Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोळींद्रेत रवळनाथ विकास मंडळ मुंबई व आजी माजी सैनिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने कमानीचा उद्घाटन सोहळा संपन्न. कोळींद्रे, तालुका आजरा गावच्या शोभीकरणाच्या कार्यात मानाचा तुरा. श्री रवळनाथ ग्रामीण विकास मंडळ मुंबई आणि आजी माजी सैनिक संघटना कोळींद्रे यांच्या संयुक्त विद्यमानाने आर्थिक सहकार्यातून रुपये आठ लाख पंचवीस हजार रुपयाच्या दोन कमानींचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच सौ वंदना सावंत यांच्या हस्ते झाले व दुसऱ्या कमानीचे उद्घाटन तुकाराम जाधव व अर्जुन पाटील यांच्या हस्ते झाले व पूर्वेकडील कमानीचे उद्घाटन आजी माजी संघटना अध्यक्ष शंकर पाटील व वसंत गायंगडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच गणेश पूजन श्री रवळनाथ ग्रामविकास मंडळचे अध्यक्ष संजय सावंत व बाबाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यामध्ये रवळनाथ ग्रामविकास मंडळाचे सर्व पदाधिकारी, सभासद, कार्यकारी मंडळ तसेच मौजे कोळींद्रे गावातील सहकारी पतसंस्था, विकास सेवा संस्था, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सैनिक संघटना सभासद, ज्येष्ठ नागरिक, विविध तरुण मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक नरसू शिंदे व रवळनाथ मंडळ मुंबईचे संचालक अरुण वाके, मुंबई मंडळचे अध्यक्ष संजय सावंत, माजी सैनिक गणपत सपकाळ, माजी सैनिक बाबू पाटील, माजी सैनिक परशुराम उगाडे, शंकर पाटील, प्रल्हाद भोगले यांच्यासह मुंबईकर व आजी माजी सैनिकांच्या आर्थिक सहकार्यातून ही कमान उभी केली आहे. यावेळी ज्योतिबा देसाई, वसंत जाधव, पांडुरंग पाटील, मारुती उगाडे आदींसह गावातील ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.